अमितजी, आज कोर्टात नेमकं काय झालं? आज सुद्धा कोर्टानं काही महत्वपूर्ण तपा महत्वपूर्ण सवाल उपस्थित केले आहेत आणि अजूनही पोलिसांचा तपास ज्या दिशेने व्हायला पाहिजे तसं होताना दिसत नाही.
आता आपण सगळे कोर्टामध्ये होतातच, कोर्टाने काय सवाल उपस्थित केले ते तुम्ही पाहिले, त्याच्याबद्दल मी अजिबात काही कमेंट करणार नाही. फक्त मी इतकं सांगेन की भारतीय न्याय सुरक्षा संहितेचा कलम एकशे शहाण्णव प्रमाणे मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी पुढच्या महिन्याच्या अठरा तारखेच्या आत कंप्लीट करून रिपोर्ट सादर करण्याचे कोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये जे दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे, ज्याच्यावरती सगळ्यांनी बाव उठवलाय का तो गुन्हेगार आहे, त्याच्या कॉपीज आजच्याच आणि त्याच्या विरोधामध्ये त्या दोन एफ I R चार्जशीटच्या कॉपीज आणि जी एफ I R त्याच्या विरोधात त्याच्या पत्नीने दाखल केली त्याची कॉपी हे आजच्याच आम्हाला देण्याचे कबूल केलेलं आहे सरकारने. इतकंच मी आता सांगू शकतो.
परंतु पाण्याच्या बॉटलच्या संदर्भात आज एक नवीन थिअरी जी आहे ती समोर पोलिसांनी मांडली आहे, सरकारी वकिलांनी.
ज्या
काय सांगाल त्या संदर्भात?
त्याच्याबद्दल आता ते मॅजिस्ट्रियल इन्क्वायरीचा विषय आहे, त्याच्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही. आणि मला कुठे थांबलं पाहिजे आणि कुठे बोललं पाहिजे हे आज नवीन काहीतरी कोर्टाकडून शिकायला मिळालेलं आहे आणि मी आता ते शिकण्याचा प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे, इतकंच मी सांगू शकतो.
जखमी जो पोलीस अधिकारी होता त्याच्या सुद्धा जखमेवरती अहवाल सादर करण्याचे निर्देश आहेत. तसंच अक्षयने ज्या गोळ्या पोलिसांवर झाडल्या असा त्यांचा दावा आहे, त्या गोळ्यांचं नेमकं काय झालं याचा सुद्धा अहवाल आता कोर्टात सादर करण्याचे निर्देश आहेत.
हा, ते जे ते तुम्ही जे त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल मी काय कोर्टाने काय ऑब्झर्वेशन दिले त्याच्यावरती मी ऑर्डरमध्ये जे काय आहे ते तुम्हाला क्लिअर होईल. माझ्या बोलण्यापेक्षा कोर्टाचे आदेश जास्त बोलके आहेत.
परंतु
तुमच्याकडनं सुद्धा काही ऍप्लिकेशन देण्यात आलेलं होतं तुमच्या सुरक्षेसंदर्भात, ते नेमकं काय होतं त्याबद्दल कोर्टाने काय निर्देश दिले?
त्या संदर्भामध्ये कोर्टाने ऑर्डर ऑलरेडी इंटरिममध्ये पास केलेली आहे, इंटरिम ऍप्लिकेशन डिस्पोज केलं. त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आमचं ऍप्लिकेशन कन्सिडर करा, अप्रोप्रिएट आदेश पारित करा आणि त्यांच्या सरकारने की तिथे आम्ही सिक्युरिटी त्यांना काय अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही खातरजमा करतो.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये राज
तुम्हाला काही धमकी वगैरे कोणाकडनं आली आहे का? तसं काही आहे?
धमक्या तर ऑलरेडी क्लिअर कट चाललेल्या आहेत. माझ्या लहान आठ महिन्याच्या मुलीवरती पण बलात्कार करण्याच्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत काही लोकांनी. अश्लील शिवीगाळ तर चालू आहे, कोण म्हणतोय गोळी मारा. आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यक्त करतात. आम्ही पोलिसांना पण कळवलंय, कोर्टासमोर पण आणलंय. जे काय कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करू शकतो ते करतोय. जीव धोक्यात घालूनच आम्ही काम करतोय.
पण या या सगळ्या प्रकरणाला राजकीय एक वास आहे का?
Let's see, पण लढावं लागेल. क्लिअर कट दिसतंय, क्लिअर त्याच्याबद्दल क्लिअर कट दिसतंय ते, पण परंतु आता ते जास्त बोलणं खायचं होईल.
राजकारण होतंय असं वाटतं?
We have to wait.
जे फरार आरोपी होते ते चव्वेचाळीस दिवसानंतर जेव्हा अटक केली जाते, हायकोर्टाने काही हायकोर्टाने काही गोष्टी सुनावल्या, त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला.
ते देखील या देशात जर न्यायालय या देशात जर न्यायालय नसतं तर हे आरोपी कधीच भेटले नसते. हे देशात जर न्यायालय नसतं तर आज अक्षय शिंदेची बॉडी दफन करायला जागा देखील मिळाली नसती. या देशात जर न्यायालय नसतं तर ह्या आपटेला अटकही झाली नसती. ह्या देशात जर न्यायालय नसतं तर कायद्याचं राज्य आणि संविधानाचं रक्षणही कोणी केलं नसतं. म्हणून हे जे काय घडामोडी घडतायत, ना न्यायालयाने ज्या वेळेस या घटनेची दखल घेतली त्याच्यानंतरच हे शासन झोपेतून जागं झालेलं आहे. न्यायालय नसतं ते शासन कधीच जागं झालं नसतं.
परंतु कटानवरेजी, एन्काउंटर झाल्यानंतरच ह्या सगळ्या दोन फरार आरोपी कोतवाल असतील आणि आपटे असतील यांची अटक कशी होते आणि तीही बदलापुरातून?
आता कर्जतच्या ठिकाणीच ते आहेत, बदलापूर पासून एक स्टेशन पुढे, एक दोन स्टेशन पुढे. तर एबीए एकदा रिजेक्ट झाला आणि कोर्टाने जे ऑब्झर्वेशन त्याच्यात दिलेले आहेत त्याच्यानंतर क्लिअर कट झालं की त्यांना अटक करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. आणि जर त्यांनी हायकोर्टा सुप्रीम कोर्टापर्यंत जर आरोपींना जाऊ दिलं असतं तर समोर इलेक्शन आहे, त्या गोष्टी सगळ्या कन्सिडर करून हे राजकीय पाऊल उचलले गेलेले असं मला जाणवतं.
समोर.
Ratnagiri twenty four news चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.